जर एखाद्या भक्ताने ठरवलं तर तो भक्त देवाला कशा प्रकारे आपलंसं करू शकतो या बाबतीत संत जगनाडे महाराज हे आपल्याला त्यांच्या अभंगामधून सांगतात. आपण अनेक प्रकारचे भक्त म्हणजे अनेक भक्तांचे उदाहरण पाहिले असतील आणि ज्या ज्या वेळेस भक्तांनी त्यांची भक्ती दाखवली त्या त्या वेळेस देवाला देखील ती भक्ती प्रसन्न करून घेता आली आणि देव त्या भक्तासाठी धावत आला. कारण देव हा भक्ताचा आणि त्या भक्तीसाठी भुकेला असतो आणि भक्तही तेवढा श्रेष्ठ असला पाहिजे जेणेकरून देवानं त्याच्याकडे आलं पाहिजे. संत जगनाडे महाराज त्यांच्या एका अभंगामधून याबाबतीतच प्रचिती देतात. त्यांच्या अभंगातून ते काय सांगतात तर, सुदामाशी शक्ती काहीच नव्हती, रावणाशी होती पुष्कळच ती, रावणा उचलेना सुदामा उचली, मती गुंग झाली रावणाची, संतू तेली म्हणे सद्गुरू वाचोनी, लाटही उचलेना कदाकाळी. या अभंगामधून ते काय सांगतात की रावण हा देखील भक्तच होता आणि सुदामा हा देखील देवाचा भक्तच होता. परंतु सुदामाकडं अशी शक्ती वगैरे कोणत्या विद्या वगैरे अशा काहीच नव्हत्या. आणि त्याच गोष्टीचा विचार जर केला, विद्येचा, शक्तीचा, संपत्तीचा, ज्ञानाचा, तर या सर्व गोष्टी रावणाकडं विपुल प्रमाणामध्ये होत्या. रावण या सर्व गोष्टींमध्ये सुदामापेक्षा देखील श्रेष्ठ होता, पुढचा होता. रावणाकडं या कोणत्याच गोष्टीसाठी काहीच कमतरता नव्हती, पण तरी देखील हा रावण सुदाम्याच्या मागच होता. याचं कारण सांगताना ते काय सांगतात पुढे जाऊन, ते म्हणतात की या रावणाकडं शक्त्या भरपूर होत्या परंतु सुदामाकडं काहीच नव्हती. तरी देखील अशी एक गोष्ट होती की जी सुदामा सहज उचलू शकत होता, परंतु रावणाला मात्र ती गोष्ट उचलता येत नव्हती. म्हणजेच काय, तर ती लाट उचलता येत नव्हती. कोणती लाट, तर भक्तीची लाट, देवाला प्रसन्न करण्याची लाट, आपलं सर्वस्व त्या देवासाठी देण्याची लाट आणि त्यासोबतच आपलं जे आचरण आहे ते देखील चांगलं असण्याची लाट. ही लाट त्याच्याकडं नव्हती जी सुदामाकडं होती. म्हणून ही लाट पाहून रावणाची देखील मती गुंग झाली, कारण त्याला नाही समजलं की आपण देखील एवढे श्रेष्ठ असून देखील आपला का पराभव होतो, कारण मुळात आचरण त्याचं चांगलंच नव्हतं. म्हणून देवाला प्रसन्न करायचं असेल तर भक्तीसोबत आपलं आचरण देखील तेवढंच शुद्ध आणि प्रसन्न आणि चांगलं असलं पाहिजे. ही गोष्ट रावणाच्या लक्षातच आली नाही. म्हणून सुदामा या बाबतीत श्रेष्ठ ठरतो. शेवटी अभंगाच्या संत तेली संताजी तेली जगनाडे महाराज काय सांगतात आपल्याला, तर संतू तेली म्हणे काय म्हणतात ते, तर सद्गुरू वाचोनी, म्हणजे सद्गुरू जर आयुष्यात नसल तर त्या सद्गुरूशिवाय आपल्या आयुष्यामध्ये इतर कोणत्याच गोष्टी होऊ शकत नाहीत.
लाटही उचलेना कदाकाळी. म्हणजे जर सद्गुरू नसल, मार्गदर्शन करणारी जर आपल्या पाठीमागं कोणची व्यक्ती नसल तर आपण ही लाट कदाकाळीच आपल्याला उचलता येणार नाही, कधीच उचलता येणार नाही. कारण अशा लाट उचलण्यासाठी आपल्याला आपल्यासोबत सद्गुरू असले पाहिजेत, आपले मार्गदर्शक असले पाहिजेत. जय जय रामकृष्ण हरी.